माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
पंढरपूर येथील चंद्रभागेत स्नानासाठी गेलेल्या एका अठरा वर्षीय तरुणाचा पाण्यात बुडून मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. ही घटना सकाळी सहा वाजण्याच्या सुमारास नदीपात्रातील भक्त पुंडलिक मंदिराजवळ घडली. दर्शन नारायण कोलते, राहणार न्हावी, तालुका यावल, जिल्हा जळगाव असे बुडालेल्या तरुणाचे नाव असून दरम्यान एकाला वाचवण्यास स्थानिकांना यश आले आहे. जळगाव जिल्ह्यातील काही तरुण सलग सुट्ट्यांमुळे श्री विठ्ठल दर्शनासाठी पंढरपूरला आले होते. सकाळी सर्वजण चंद्रभागेत स्नानासाठी उतरले होते. दर्शन कोलते आणि त्याच्या आणखी एक मित्र नदीपात्रामध्ये खोल पाण्यात स्नानासाठी गेला होता. पाण्याचा अंदाज न आल्याने ते दोघेही बुडाले. स्थानिक लोकांचे दोघेजण पाण्यात बुडून असल्याचे दिसून आले. त्यावेळी एकाला वाचवण्यात यश आले, मात्र दर्शन कोलते हा तरुण पाण्यात बुडाला. स्थानिकांच्या मदतीने दर्शनाचा शोध घेण्यात आला. दरम्यान दुपारी दर्शनचा मृतदेह पाण्यात आढळून आला. चंद्रभागेत बुडालेल्या तरुणाचा शोध घेण्यासाठी येथील आदिवासी कोळी बांधवांनी प्रयत्न केले. त्याच्या मदतीने दर्शनाचा मृतदेह पाण्यातून बाहेर काढण्यात आला. या घटनेची पंढरपूर शहर पोलीस ठाण्यामध्ये नोंद करण्यात आली आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.